मावशी नाव काय?
संगीता अशोक वाघमोडे.
संगीता अशोक वाघमारे.
गाव?
हं, शेळगाव.
बर.
मग तुम्हाला ती ग्रामसेवक वगैरे अशी विचारायला आलती का तुम्हाला घरकुल पाहिजे का म्हणून?
नाही. नाही विचारलं.
नाही विचारलं?
नाही.
बरं, तुम्हाला आता घरकुलाची आवश्यकता आहे का?
आहे.
असं वाटतंय तुम्हाला मिळावं?
हां, मिळावं.
बरं,
आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे.
हां.
त्याच्यामध्ये ज्याला घरकुल नाही त्याला घरकुल
हां.
घरकुल द्या.
बांधण्यासाठी सर्वे चालू आहे.
हां.
ती सर्वे ग्रामसेवकांनी करायचा. मग इकडे सर्वे करायला कोण ग्रामसेवक आलता का तुमच्याकडे?
नाही, कुणीच आलं नाही.
कोणीच आलं ना, तुम्हाला काय माहितीच नाही.
नाही, आम्हाला माहीतच नाही.
होय.
हां.
बरं, आता समजा तुम्हाला घर बांधायचं म्हटलं तर स्वतःची जागा आहे ना?
आहे.
बरं, ठीक आहे. तुमच्या अपेक्षा फक्त घरकुल मिळावं एवढेच आहे.
हां, एवढीच आहे.
बरं, ठीक आहे, चला.
पडलेलं बिडलेलं सगळं.
आजी नाव काय?
ताराबाई जाधव.
बरं.
घरकुल आलं का तुम्हाला ह्याच्या अगोदर कधी?
नाही.
अं, बरं, ग्रामसेवक आता आला होता का तुमच्याकडे विचारायला?
सर. ती बंडल करायची मी जाधवाची आहे.
नाही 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 नाही, असू दे की, पण ह्यांना विचारायला ग्रामसेवक आला होता का तुम्हाला?
हे लेकीच्या घरी येतो.
काय आता त्यांना विचारावं लागणार आलं मान नव्हती नाही.
तुम्हाला तुम्हाला नाही ना? घराची आवश्यकता आहे तुम्हाला? घ- ह्याच्याकडे बघितल्या वाटते घर पाहिजे तुम्हाला.
हा, घर पाहिजे तेव्हा त्यांना.
हां, ठीक आहे, असू दे, बंद कर.
नाव काय?
ओंकार परशुराम पवार.
ओंकार परशुराम पवार.
हां.
बरं, काय अडचण आहे घरकुलाची?
पत्रे उडून गेले ते घराचं, आम्हाला घराची गरज आहे.
बरं, पावसाळ्यामध्ये पत्र घरात उडून गेलं काय?
हा, पावसाळ्यामध्ये.
ग्रामसेवक आला होता का तुझ्याकडे इथं?
नाही इथं अजून आलं पण.
आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे. ती ग्रामसेवकांनी प ज्याला सर्वे प्र प्रत्येक गावचा सर्वे करायचा आहे, तसं तुमच्या शेळगावचा सर्वे ग्रामसेवकांना करायचा आहे किंवा आपण सुद्धा मोबाईलवर करू शकतो.
हां. हां हां. हां हां.
पण तसं काय कोणी सूचना वगैरे द्यायला ग्रामसेवक आलता का?
नाही, अजून नाही आलं.
ठीक.
च.
तुमचं नाव सांगा.
हॉटेल जाधव.
बरं, काय अडचण तुमची घरकुला?
घरकुलाची अशी अडचण आहे की घर बांधण्यासाठी काय आमच्याकडे पर्याय नाही, पैसा नाही, काय नाही.
हं.
मेलं शेतमजुरी करून खातो आम्ही, त्याच्यामुळं घराची अडचण आहे.
बरं. घराची अडचण आहे.
हां, ती काय एक कागद बिगद टाकून कसं तरी पावसा पाण्याचं आम्ही कसं तरी काढतोय ती, असा विषय.
तुम बरं.
ग्रामसेवक.
आता इथे पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे.
हां
ती सर्वे मोबाईलवरनं बी आपण आपला का स्वतः स्वतः करायचा आहे आणि ग्रामसेवक सुद्धा आपल्याला माहिती द्यायला इथं घरोघरी येतात.
हां बर.
तर तुमची तर ग्रामसेवक आलते का घरोघरी?
आत्ता सध्या तर अजून तर नाही आले.
बरं, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच कोण तुम्हाला सर्वेबद्दल माहिती सांगा आलते का?
नाही, अजून कोणी आलं नाही, नाही आलं.
कोणीच आलं नाही. बरं, तुमची मागणी काय आता?
आता आम्हाला म्हणजे काय नाही, आम्हाला घरकुल मिळावं.
एवढीच मागणी आहे.
हां.